शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती गेला आज बिजात?
7 नंबर केला की.
काय म्हणला, पहिलाच गुलाल का वासरू घेतल्यापासून?
पहिलाच, पहिलाच, हो पहिलाच.
कसं वाटतंय आनंद काय?
एक नंबर का, लय दिवसात पहिलाच गुलाल आहे आपल्याला.
हा, आणि काय म्हटलं, आदत वासरू आहे ना?
10-15. हो, आदत वासूर आहे आपलं.
गुळावर दुशावर घातलं होतं.
दुसऱ्यावर घातलेलं.
काय नाव त्याचं?
सम्राट आणि तो सुंदर.
कुठला?
तो कालेकरांचा सुंदर आणि दोंडवाडीचा सम्राट.
हा, होय, काय सांगाल, आज 7 नंबर झाला तरी पण खुश आहे ना लय?
आनंद आहे, लय आनंद आहे.
का?
लय दिवसात ना माझी गुलाल मिळाला.
हा,
गुलाल मिळतो म्हणजे कुठं घासाघाशीत मार, एक 7-8-10 सेमीला घासाघाशी, या महिन्यात आपण 7-8-10 सेमीला घासाघाशीत मार खाल्लाय.
हा, होय, कुठं कुठं?
हो, एका वाळव्यात खाल्ला, इथं एक दोनदा खाल्लाय मार, नेरल्यात, तांबव्यात.
हा, पण आज गुलाल भेटला आहे का नाही?
आज गुलाल म्हणजे 8 मैदान सेमीला घासाघास करून आज तर 9वा गुलाल मिळाला आपल्याला.
सेमीला म्हणजे सेमीलाच गाडी लागली तर आज खुश झाला असेल.
सेमीला एक नंबर करावी आमची अपेक्षा नव्हतीच. आपली सेमीला गाडी राहिला याच्यातच आनंद आहे.
आज ठरवून आला होता का सकाळी काय?
तर म्हणजे पायरा आपला 12 पर्यंत पायरा झाला नव्हता.
हा हा,
पोरासनी कुणाला पायरा माहित नव्हता, पायरा झालाय किंवा काही कुणाला सुद्धा माहित नव्हतं. 12 वाजता पायरा झाला, 12:20 ला फोन केला पायरा करायला. एका शब्द म्हणले ती येतो बैल घेऊन.
हम्म
12:20 ला म्हणलं झालं नियोजन, आलो.
हम्म डायरेक्ट पायरा झाला, ती गाडी पडली. कशी पडली गटाला सेमीला गाडी?
गटाला सेमीला गाडी म्हणजे सुट्टीच पळाली, सुट्टा गट सुट्टा सेमी सुट्टा गाडी आणली आपली शंभू ड्रायव्हर वागावणं.
हा
त्याचा आपण उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही. शंभू ड्रायव्हर वागावच कधी आपल्याला अड्ड्यात गेलो ना गाडी आणायला नाही कधीच आपल्याला, म्हणजे गाडी आणायला कधीच आपल्याला नाही म्हणाले नाही.
हा,
पैसे आणि गटाला आपली सेमीला गाडी सेमीला पैसे द्यायला पैसे देखील नको म्हणत होते ती.
का
गटाला हो पैसे देऊच नका म्हणले ती.
होय,
हो, शंभू ड्रायव्हर वागावच. त्या माणसाचा उपकार आपण आयुष्यभर विसरू शकत नाही.
नाही तो कार्यकर्ता हरडा आहे आमच्या इथलाच आहे म्हणून म्हटलं. वाघावचा ना शंभू.
हो, वागाव शंभू.
काय म्हणता तुम्हाला गटालाच म्हणता का स्पीड लागली गाडीला?
गटालाच म्हणला गाडी आपली राहत्या, पहिलवान टेन्शन घेऊ नका, गाडी राहत्या.
हा हा, सेमीत कुठलं असेल
सेमीला आपल्याला 3 नंबर तास,
मग काय टेन्शन नाही ना,
गटाला 5 नंबर तास, सेमीला 3 नंबर, फायनलला 7 नंबर, 7 नंबर.
चांगली पडली ना
गाडी एक नंबर पळाली.
म्हणून होताच.
पोरांचं काय, पोरं रात्रीच म्हणालेली ती.
हा
जी के मेंबरचं नियोजन म्हटलं अचानक ठरलं, म्हटलं की गाडी आपली राहणार 100%. हे पोरांनी माहित होतं.
हा,
रात्रीच विषय झाला की आपली गाडी राहणार 100% गाडी राहणार. म्हणजे कोण कुणाचं नाही झालं नाही, गाडी 100% राहत्या, नियोजन करा. आणि उद्या म्हणजे पायरा उद्या होता, वासरू उद्या पळणार होत नाही इकडं रेटऱ्याला वासरू उद्या पळणार होतं.
वांगीला का? हा, उद्या रिटर्न आहे.
अचानक 12:20 ला यासनी फोन केला, गाडी पाहिजे म्हणजे बैल पाहिजे म्हणून.
हा
एका शब्दावर बैल घेऊन आली ती.
हा हा, मग त्यावर जुळलं सगळं जुळून
सगळं जुळलं आणि झालं व्यवस्थित सगळं.
सगळं योग योग आला का जुळून?
हो, योगा योग योगा
पण आज तुम्हाला आज मला वाटतं लई खुशी झाली आज आहे का ना?
लय म्हणजे काय गुलाल नाही.
होय.
नियोजन सगळं बिरो ड्रायव्हर तोंडवाडी.
हा हा, त्यांनी केलं होतं का?
हो.
मग गुलाला भेटलाय ना, माणसं धडपडतात गुलालासाठी का हो?
हो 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 लय दिवसात गुलाल आज मिळाला, आनंद आहे, सगळीच आनंद आहे.
ते तुम्हाला हा, खुश झाले पोरं आहे ना?
एक नंबर. हो, घरचे काय एक नंबर खुश आहे.
घरची काय म्हणली? किती मैदान पळवलंय बैल आता पण आता वस्त्र म्हणलं?
आदत वासुरा एक 15-16 मैदान झाली ती, म्हणजे की 7-8 मैदान थोडक्यात घासाघाशी शेमीला मार अशा ह्याच्यात एक 3-4 मैदान गटाला आपण मार खाल्लाय, पण आपण चांगल्या गाड्यातने आपण गट काढलाय गटाला पळून.
हा हा
तांबव्यालाही आपण चांगल्या गाड्यातने गट काढून शेमीला टाकाटाकी होत्या.
हम्म.
काय बिनजोड एक 5-6 बिनजोड एक बिनजोड मार खाल्लेला.
हम्म. झालं ना आपलं आज मनासारखं आहे का
आज एक नंबर झाले, आता काय नाही टेन्शन.
नाही? ओके.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या यशाबद्दल?
आजच्या हिशोबानं म्हणजे रात्री 12, 12:15 दरम्यान आम्हाला गुजोबांनी फोन केला.
हम्म.
आतापर्यंत आदतमध्ये सुंदर रेटरेकरांच्याकडे होता हरणाक्ष.
हम्म हम्म हम्म.
त्यानंतर मित्रा म्हणले बैल तुम्हीच ज्ञान आणा. मग इकडं आणल्यानंतर गटपास बरेच वेळा केला, पण असा योगायोगाला ह्या पोरा शब्दच मोडायचा नाही.
हम्म.
काल बरीच वेळ बैल मालक मला बैलाच्या मागं लागली होती, तुम्हाला पैसे देतो बैल आमच्या बैलावर झाला, परंतु पैशाकडे न बाळता ह्या पोराच्या आपल्या पोरासारखा पोरगा असल्यामुळे त्याचा शब्द आपल्याला मोडायचा नाही.
हम्म.
म्हणून म्हणलं बाळा तुला बैल दिला 12 रातच्या 12:15 वाजता बैल 100% गुलालात देतो या, काय तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही सगळ्यांनी पोरांनी साथ द्या
हम्म. हम्म.
बैला गेला आज घरात म्हणजे
आणि ते जुळलं.
हा.
यासनी यांचं पोरग म्हणजे पोर नाही म्हणजे पोर यातनं नादात नाद यासनी करू नका म्हणजे बैल देखील 6:30 वाजता माझा मी जाऊन बैल गोलाल माझा मी करून काल्यातनं बैल घेऊन आलो.
मला म्हणजे मनुष्यबळ नाही, आमचं पोरगा आहे ते पुण्याला आहे, आवड आहे बैला, लहानपणापासून आवड आहे बैलांची सारखेच.
आपलं आवड आहे आपल्या ना. शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.